नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Madhavi's Kitchenमध्ये. मग आज आपण मकर संक्रांतीनिमित्त मस्त असे मऊ खुसखुशीत तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरू करूयात.
आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, ती चांगली गरम झालेली आहे आणि हे मी पांढरे तीळ घेतले एक वाटीभर. आपण हे 4 ते 5 मिनटं चांगले भाजून घेऊ. मीडियम गॅसवरतीच भाजायचे आहेत. हे मी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. आपण तीळ हे चांगले भाजून घेतले की आपले लाडू, हे तिळाचे लाडू 1 ते 1.5 महिना चांगले राहतात. आता आपल्या तिळाचा कलर बदलायला लागले. तर मीडियम गॅसवरती आपण 5 ते 6 मिनटं तीळ चांगले भाजून घेतले. आता हे चांगले तडतडायला लागलेत. हे बघा, आपले तीळ चांगले भाजून झालेले आहेत. आता हे मी एका ताटामध्ये काढून घेते. आपले तीळ भाजून झालेत. आता हे पाववाटी मी शेंगदाणे भाजते. तिळाच्या लाडूमध्ये शेंगदाणे नाही घातले तरी चालतात. आता आपले शेंगदाणे पण चांगले भाजून झालेले, ते काढून घेते मी. आता मी 1 चमचा तूप घेतले. आता 1 चमचा तूप घेतलेले आहे आणि ज्या वाटीने मी तीळ घेतलेले त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतले, बारीक चिरून घेतले. आता आपण याचं हे पाक करून घेऊ. आपण याच्यामध्ये अगदी 2 चमचे पाणी घालून घेऊ. याच्यामध्ये मी 2 चमचे पाणी घालून घेतलं, त्याच्यामुळे गूळ लवकर विरघळतो. हे मीडियम गॅसवरतीच आपण आता गुळाचा पाक करून घेऊया. मीडियम गॅसवरतीच आपण हे पूर्ण गूळ असं विरघळून घेऊ. आपला पाक तयार झालेला आहे की नाही आपण चेक करून घेऊ. एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं गूळ टाकून घेऊ. याच्यामध्ये गुळाचा पाक थोडा टाकून चेक केला पाण्यामध्ये, हे गोळा तयार झाला म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता पाकामध्ये थोडा सोडा घालून घेऊ. आता सोडा घातल्यानंतर आता आपण पाकामध्ये तीळ घालून घेऊ. आता इथे आपलं पाक पूर्ण तयार झाल्यानंतर मी गॅस बंद केला आणि मग त्याच्यामध्ये तीळ घालून घेतले आणि मग शेंगदाणे भाजलेले मिक्सरला लावून घेतले आणि हे एकत्र पाकामध्ये मिक्स केले. शेंगदाणे भाजून घेतलेले त्याची साल काढली आणि मग मिक्सरला फिरवून घेतले आणि मग हे एकत्र मिक्स करून घेतलं. आपण ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता मी हे ताटामध्ये सगळं मिश्रण काढून घेते. आता हे गरम आहेच तर आपण लाडू वळून घेऊ. मी थोडा हाताला पाणी लावून घेते.
हे बघा, अशा प्रकारे आपण आता हे लाडू वळून घेऊ. गरम असतानाच बनवले तर पटापट लाडू तयार होतात. असं थोडं थोडं हातामध्ये घेऊन आपण याचे लाडू वळून घेऊ. हे मिश्रण गरम आहेच तर आपण पटापट लाडू वळून घेऊ. थंड झाले की त्याचे लाडू वळत नाहीत.
तोंडात टाकताच विरघळणारे मस्त असे तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. मग तुम्हीही करून पहा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग खा आणि मस्त राहा.